एवढे सगळे तुम्ही असताना जर आमच्या हिंदू भावाला तुमच्या सत्तेच्या काळात सुरक्षित वाटत नसल तर ह्यांना कोणत्या फोकांनी मारलं पाहिजे? अरे हिंदू खतऱ्यात नाही, मुसलमान खतऱ्यात नाही, बेटावर तुमच्या खुर्च्या खतऱ्यात आल्यात. आणि म्हणून तुम्हाला निवडणुकीत हिंदू मुस्लिम करायचंय का? सत्ता सोडून द्या. तुम्ही सत्तेत नसल्यावर हिंदू मुसलमान गुन्ह्या गोविंदाने राहतात. तुम्हाला फक्त त्याचा त्रास आहे त्यांच्या एक एकत्रीकरणाचा. हे राणे पडळकर सारखे दोन चार चिरकुट हे सारखे मुस्लिम समाजावर बोलत असतात आणि हे पण जुन्या काळात इफ्तार पार्ट्या जोडीत होते साले. पण मला आपल्या सगळ्याला एवढंच सांगायचंय, जर कुणी दादागिरी करत असेल, कोई दादागिरी अगर कर रहा होगा तो मैं आपको इतना ही कहूंगा, जो डर रहे डर रहे होंगे उनके लिए मैं इतना ही कहूंगा, जुल्म इतना बुरा नहीं जितनी बुरी तुम्हारी खामोशी है. जुल्म इतना बुरे बुरा नहीं जितनी बुरी तुम्हारी खामोशी है. बोलना सीख लो वरना पीढ़ी गूंगी पीढ़ी गूंगी हो जाएगी. हमें बोलना पड़ेगा, हमें हक की बात करना पड़ेगा. च्या समोरील बटन दाबून पद्मजा ताईला प्रचंड मताने विजयी करणार आहेत का? एवढ्या कमी आवाजात त्या मोटरसायकलवाल्या मोटरसायकल विक्रेत्याचे कान ठळ्या बसल्या पाहिजेत. विजयी करणार आहेत का? मग मी घोषणा देतो आणि सर्व उमेदवारांना कबशी पॅनल टू पॅनल चालायची आपल्याला, खालीवर कुछ नाही. राजीव दादाला श्रद्धांजली द्यायच्यासाठी पैकीच्या पैकी नगरसेवक आणि किमान दहा हजारापेक्षा जास्त लीडनं पद्मजा ताईला निवडून द्यायचंय. तो एक गोष्ट म्हणला होता ना.
दिल बदल सकते हैं, जज्बात बदल सकते हैं, दिल बदल सकते हैं दादा, दिल बदल सकते हैं, जज्बात बदल सकते हैं, मुल्क के फिक्रो ख्यालात बदल सकते हैं और दौरे मौजूद के दिन रात बदल सकते हैं. हम बदल जाएं तो हालात बदल सकते हैं.